विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी म्हणून सोलापूर रोटरी परिवार समूहातर्फे दोनशे शाळांना ग्रंथालय भेट देण्यात आली.
प्रांतपाल स्वाती हेरकल यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर रोटरी परिवार समूहाच्या वतीनं विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी वाढावी म्हणून परिवर्तन प्रकल्प विद्या अंतर्गत रोटरी की पाठशाला हा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. यामध्ये एक हजार शाळांना ग्रंथालये भेट दिली जाणार आहेत. याचाच एक भाग म्हणून सोलापूर रोटरी परिवाराकडून शहर परिसरातील तब्बल दोनशे शाळांना ग्रंथालये भेट देण्यात आली. प्रत्येक शाळेला एक मजबूत लोखंडी कपाट, त्यामध्ये वाचनाची गोडी वाढवणाऱ्या पुस्तकांचा संच देण्यात आला आहे. यासाठी कालिका स्टील जालनाचा सी एस आर निधी आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूरचं सहकार्य लाभलं. हा वितरणाचा कार्यक्रम विकासनगर येथील चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशालेत पार पडला. प्रमुख अतिथी म्हणून प्रांतपाल स्वाती हेरकल यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून प्रांतपाल स्वाती हेरकल, उद्योजक राम रेड्डी, माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थितांचं स्वागत सोलापूर रोटरी समूहाच्या अध्यक्षा ज्योती चिडगुपकर यांनी केलं, तर प्रस्तावना जयेश पटेल यांनी मांडली. आभार सचिव माऊली झांबरे यांनी मानले. सूत्रसंचालन अविनाश मठपती यांनी केलं. याप्रसंगी निर्मला मठपती फाउंडेशननं एक हजार पुस्तकं रोटरी की पाठशाला या उपक्रमाला भेट म्हणून दिली. त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष उत्तरेश्वर मठपती यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला रोटरी क्लबच्या अध्यक्षा जान्हवी माखीजा, स्वाती मनसावाले, आनंद लुणावत, व्यंकटेश सोमाणी, चार्वाक बुरगुल, नंदकुमार आराधे, महेश साळुंखे, अविनाश मठपती, प्रमोद शिंदे, दीपक बागडे, नितीन कुदळे, राजीव प्रधान, झुबिन अमारिया, शशीभूषण यलगुलवार, सचिन चौधरी, राजन ओरा, अतुल चव्हाण, जितेंद्र जाजू यांची उपस्थिती होती.
आपल्याला माहिती आहे मित्रमैत्रिणींनो की भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळ्या दानाचे महत्त्व हे वेळोवेळी सांगितलं गेलं आहे. त्यातीलच ज्ञानदान हे अत्यंत महत्त्वाचे असे दान आहे आणि या ज्ञानासाठी पुस्तकांसारखे दुसरे मित्र नाहीतच आणि ते हवेतच आणि त्यांना जपण्यासाठी त्यांचे घर म्हणजे ग्रंथालय, ग्रंथांचं आलय ग्रंथालय.
दोन महिन्यापासनं जी मॅडमची कल्पना होती रोटरी की पाठशाला या अंतर्गत आपण ग्रंथालय वाटप करायचे, सी एस आर माध्यमातून कालिका स्टील आणि रोटरी क्लब सोलापूर यांच्या माध्यमातून आज दोनशे कपाट आपण सर्वांना इथं वाटप करणार आहोत. त्यामागचा मॅडमचा उद्देश एकच होता, सध्याच्या काळामध्ये जी मुलांना वाचनाची जी गरज आहे ती कमी होत चालली, म्हणजे इतिहास आपण विसरू नये, तर त्या इतिहासा अनुरूप सगळ्यात चांगली जुनी पुस्तकं त्या सर्वांना भेट द्यावी, कमीत कमी किमान शंभर पुस्तकं पण सोबत.
हा रोटरीचा जो उपक्रम आता हल्ली एक दहा बारा वर्षापासून बघतोय, बिकम व्हेरी ऍक्टिव्ह, म्हणजे मुद्दामून हे सांगतोय. मी पंचवीस वर्षापूर्वी रोटरीचा मेंबर होता, तेव्हाचा आत्ताचा रोटरीमध्ये भरपूर फरक आहे. तेव्हाचा रोटरीचा असं होता की आठवड्यात एकदा जमायचं आणि संध्याकाळी जेवायचं आणि जायचं, असा तेवढंच समजलं मला. मग आत्ता Rotarians they are working very practically, really it is appreciable. आणि सर्वप्रथम मी कालिका स्टील जे कोणी आता आपल्याला कॉन्ट्रीब्युशन केलं त्यांना अभिनंदन करतोय.
तर रोटरीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या सोलापूर शहर व जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या सर्व शाळांना ग्रंथालयाच्या ग्रंथालयासाठी एक कपाट या ठिकाणी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आतापर्यंत सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये रोटरीच्या माध्यमातून खूप काही सामाजिक कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे. त्या सामाजिक कार्याच्या बरोबरच आतापर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा सोलापूर शहरामध्ये अनेक सामाजिक उपक्रम हे सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून त्या या ठिकाणी त्यांनी केलेला आहे.
रोटरी तेरा रोटरी क्लबच्या माध्यमातून हा दोनशे शाळांना लायब्ररी वितरण कार्यक्रम इथे सुरू आहे. मी तुम्हा सगळ्यांना, शिक्षकांना विशेषतः विनंती करते की ह्या सगळ्या रोटरीच्या सदस्यांसाठी तुम्ही खूप साऱ्या टाळ्या वाजवाव्यात. मला खात्री आहे की ही सुविधा तुमच्या शाळेमध्ये नक्कीच हवी असणार आहे आणि ती मिळाल्यामुळे जो काही तुम्हाला आनंद झाला असेल, तुम्हाला म्हणण्यापेक्षा विद्यार्थ्यांना जो आनंद होणार आहे, अर्थात तो तुम्ही देणार आहात, तुमच्या माध्यमातून तो तुम्ही वाढवणार आहात याची मला खात्री आहे. यावर्षी आम्ही परिवर्तन प्रोजेक्ट विद्या अंतर्गत एक हजार शाळांना या सुविधा देतो आहोत.
शाळांना वाटप करण्याचा जो कार्यक्रम घेतला ग्रंथालयाचा, त्यासाठी कालिका स्टील ज्यांनी सी एस आर फंड दिला त्यांचा पण मी खूप खूप आभार मानतो. तसंच ज्यांनी नाव न घेण्याच्या अटीवर ज्यांनी सव्वाशे कपाटचं आपल्याला हे दिलं त्यांचं पण मी खूप खूप आभार मानतो. अं, तसंच आमचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर वाईहून खास या कार्यक्रमासाठी आले आमचे स्वाती मॅडमचं पण मी खूप खूप आभार मानतो. तसंच आपल्या सोलापूरमध्ये खूप मोठं ज्यांनी अं, काम केलं सी एस आरच्या माध्यमातून, सोलापूरचा सी एस आर सोलापूरमध्येच वापरावा असं ज्यांचा मानस असतो असे आमचे राम रेड्डी सर. तसेच अं, ज्यांनी आपल्याला ग्राउंड अवेलेबल करून दिलं, कारण की दोनशे कपाट ठेवणं आणि ते मॅनेज करणं खूप आम्हाला हार्ड होतं, त्यांचं पण युलगुड शाळेचं युलगुड सरांचं पण खूप खूप आभार मानतो. तसेच सर्व आमचे रो एजी अतुल सर, ओरा सर, जयेशभाई, जाजू सर, सर्व एजंटचे पण मी खूप आभार.